लाईव्हला या, तुम्हाला सर्वांचे प्रश्नाचे उत्तर भेटतील आपल्या लाईव्हवर. चला सगळ्यांनी सगळ्याचे उत्तर मी देणार आहे लाईव्हवर. चला पटपट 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 लाईव्हवर या. हॅलो, हाय हाय ज्योतिता, ज्योती ज्योतिताई बोला. हाय सुमित, सुमित भैया बोला. हाय हॅलो साक्षी आणि दादा बोला ताई. हॅलो, जेवण केलं का?
जेवलं जेवलं सगळं.
बोलत आहे बोला. पी के कांबळे बोला. हॅलो, हाय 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 दीदी म्हणते.
हाय.
नमस्कार. मी म्हणलो होतो लाईव्हला येणार आहे मी तुमच्यासाठी. त्या दिवशी काही जास्त टाइम नव्हता म्हणून मी आता सध्या लाईव्हला आलेलो आहे. आता म्हणलं त्या दिवशी तुम्हाला मी सक्राती दिवशी पण बोललो होतो लाईव्हला मी डबल येणार आहे म्हणून मी आता डबल आलोय. हाय साक्षी, कशी आहे तू?
छान.
छान आहे साक्षी. साक्षी जय शिवराय, जय भीम. हा घर मस्त आहे. साक्षीला कितवा महिना आहे?
आठवा.
आठवा महिना आहे साक्षीला. साक्षी हाय, अगर रिप्लाय दे. हा रिप्लाय देत आहोत ताई बोला. हाय साक्षी, कशी आहेस? नाश्ता हो झाला नाश्ता.
झाला.
जय भीम. हा जेवण जेवण झालं का साक्षी?
झालं जेवण.
झालं जेवण. आम्ही नाश्ता नव्हत करत, डायरेक्ट जेवण. आमच्याकडे डायरेक्ट जेवणच असतंय. हाय, पटपट आपल्या लाईव्हला लाईक करा आणि आपले सपोर्ट करा. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. हाय आठ हाय साक्षी, कशी आहे? छान आहे साक्षी.
बरी आहे.
जेवण झालं तुमचं झालं का? हा बोला ताई, तुझी तब्येत कशी आहे? एकदम मस्त.
सारखं दुखतंयच पण मग आता तर मस्त आहे. पण एक घंट्यातच तिचं दुखतंय आणि एक घंट्यात ते काय डबल झालं तोंड वाकडं. हाय साक्षी, तुम्ही केजचे आहात का ताई? बर. नेहा ताई बोला. बर बर. साक्षी तिच्याकडे जाणार नाही का? नाही, साक्षीचे मम्मी पप्पा ऊस तोडाय गेलेले आहेत आणि साक्षीची डिलिव्हरी इथंच आहे, त्याच्यामुळं साक्षीला. तुमचं गाव कोणतं? बीड जिल्ह्यामध्ये आहे आमचं गाव. साक्षी जेवण करत जा.
हो.
हा हाय
Incoming voice call.
हाय, घे बरं आईचा नंबर.
आमचा बाया गेला का?
हो गेले. जय भीम वहिनी छान आहे. Thank you. मग त्यांनी
Thank you.
मी मी सांगूनच ते वाचलं की म्हणायचं बरं का. Thank you A K Jadhav, thank you. Hi, मी मुंबईवरून बोलते. तुमची छान व्हिडिओ असतात. Thank you ताई, मुंबईवरून बोलतात, thanks. साक्षी ताईला आठवा महिना आहे. तुमचं गाव कोणतं? फोन आला होता मध्येच लाईव्ह मध्ये, म्हणून फोन कट केला. एक नंबर लावला सोन्या.
काय काय
हाय, घे लवकर.
सांग.
हा, अठ्ठ्याऐंशी तीस सत्तेचाळीस तीस सत्तेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी
तुमच्या आत्या लातूरमध्ये.
तीस
काय काय घेतलास?
अठ्ठ्याऐंशी तीस
सत्तेचाळीस
सत्तेचाळीस बावीस सदुसष्ट.
बावीस सदुसष्ट. कोण आहे म्हणा. हॅलो हाय, तुम्ही कोणत्या गावचा? आम्ही केज तालुक्यामध्ये राहतो. हाय
दोन दिवसात समाप्त होणार आहे. अखंडित सेवा उपभोगण्याकरिता रिचार्ज करा.
धाराताई मी.
Your plan validity will expire two days.
Hello hi,
Recharge now to enjoy uninterrupted services.
वहिनी कशा आहात? वहिनी छान आहेत. वहिनीचं सारखं दुखतंय.
काय म्हणायचं दादा, काय म्हणायचं?
कोण आहे म्हणा.
संपर्क करू इच्छिता तो यावेळी बंद आहे. कृपया काही वेळानंतर प्रयत्न.
राहू दे. हॅलो हाय, मला भेटायचं आहे. हो ओके, मेसेज करा मला, मी सांगतो ॲड्रेस. भेटायला पण या. साक्षी, मी युसुफ वडगावची आहे. मला तुम्हाला भेटायचं यायचं आहे. हो का ताई? ओके, या भेटायला. तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you. Good morning. छान आहोत आम्ही दोघे पण. हा हा, साक्षी बोलती तसंच मला.
मुं मुंबईवरून thank you ताई. काळजी घे साक्षीची. हा, साक्षीची काळजी घेतोय. हाय दादा, हाय हाय. खूप छान व्हिडिओ असतात, thank you. खूप बघते काय म्हणते साक्षी. नवरा खूप समजून घेतो हाय का? हा बघा तोंड कशी करते हाय का?
हो.
पण तुम्ही कुठे राहता? आम्ही आणेगाव.
पायाचं बाप माझी लई
हाय हाय
कळबाला काय एक
हॅलो.
बारा वाजले.
हा उलट बोलती ती, तिला समजत नाही कुणाला बोलायला लाव काय नाही, उलट बोलती. चला
हो.
दुखायला लागलं बघा, घंट्यात दुखतंय, घंट्यात राहतंय. हाय साक्षी दादा, thank हाय. बोला ताई, कशी आहे साक्षी? बघत बघा ही कशी आहे. एका मिनिटात हस बरं, हस. तर हसती पण रडती पण. नाही उलट बोलायचं, छान बोलते ती. बाबा छान बोलते साक्षी. <laughs> हाय. जेवण करत जा म्हणते टायमावर. हा हा करते.
करते.
बोल बोल इथं मग पाठव इथं.
हम्म.
कसे आहात दादा? चांगले आहात. तुम्ही कसे आहात? झाले का जेवण सर्वांची? हाय. चला साक्षी, तुम्ही कुठे राहता? केज तालुक्यामध्ये आम्ही राहतो. छान आहे साक्षी, छान आहे साक्षी. हाय दादा बोला. हाय ताई, जेवण करती करीत जा साक्षी.
हो करते.
हा ट्रीटमेंट कळंबच्या दवाखान्यामध्ये आहे आमची. कस्तुरकर मॅडम. साक्षीला कुठली तारीख दिली? पाच तारीख दिली आहे पुढच्या महिन्यातली. हॅलो, मी मुंबईवरून. हो का ताई, मुंबईवरून बोलता का? बर बर, thank you. असा सपोर्ट राहू द्या तुमचा सर्वांचा, आमच्या आमच्या दोघांवर पण. तुमच्या सपोर्टमुळेच आम्ही इतक्या म्हणजे एवढे फेमस झालो आहोत, ते पण तुमच्या फक्त सपोर्टमुळे. तुम्ही तुम्ही जर सपोर्ट नाही केला तर आम्ही काहीच नाही. अगं एवढा जीव तो लावतोय तर तू थोडं तरी ऐकत जा ना त्याच. एक एकच जागी बसली तर त्रास होणार. हा ताई, मी तिला सांगतोय सांगतो तिला सांगतोय चालत जा, चल चल. मुंबईवरून का? बर बर, ते मुंबईवरून बोलतात ताई, thank you.
अं, हिला सांगतोय ज- चलत जा, चालल्यावर अं, म्हणजे पाय मोकळे होते, पण ही जास्त करून बसती, बसण्यामुळं अजून पाय दुखतेत, मग त्याच्यामुळे सुजतेत, पायाला सूज येते आणि चलत नाही, थोडं चलती थोडं चालल्यावानी करती, मग त्याच्यामुळं ते जास्त पाय सुजतेत. ती बघ सांगते ताई, ऐक मधी. साक्षी जेवण करत जा, थोडं चालत जा. हा हा म्हण चल, ऐकत ऐकत जा, ती सांगते ती बघ कशी.
हो.
पाच तारीख दिलेली आहे साक्षीला. किती आठवा महिना आहे साक्षीला. कर्नाटकवरून बोलता का? बर बर भैया, thank you. जय भीम. खूप भारी जोडी आहे. Thank you. हाय. जेवण हो झालं आमचं जेवण. हॅपी संक्रांती, हॅपी संक्रांती तुम्हाला पण. संपर्क करायचा असेल तर कसा काय? मला मेसेज करा डीएम मध्ये. हॅलो, इंस्टावर इंस्टावर मला मेसेज करा. जास्त मेसेज आल्यामुळे मी जास्त पण रिप्लाय देऊ शकत नाही, कारण की लय मोठे रिप्लाय आल्यामुळं एवढा वेळ नसतंय सारखं सगळ्यांनी रिप्लाय, म्हणजे जेवढ्याला होईल तेवढ्याला तर मी देतोय रिप्लाय. पण आता जास्त कसं म्हणजे काम सोडून जास्त पण नाही ना. साक्षी की किती वर्षाची आहे? तिला आता वीस वर्ष लागलेला आहे. हा, गाऊन घातलं हवं तर. हा, मग आम्हाला देणार का नाही रिप्लाय? देताना बोला, तुम्हाला पण देतो सर्वांनी, जेवढ्याला होईल तेवढ्याला तर मी रिप्लाय देतोय इंस्टावर पण आणि याला पण. पण एवढे मेसेज यायचे की म्हणजे सांगता येत नाही किती मेसेज येते दररोज, असं मेसेज मेसेज, मग किती जणांना रिप्लाय देऊ तुम्ही सांगा. आता आपण पण आपल्या हातात नाही ना इतके रिप्लाय देणं. मी लोणवळ्यावरून बोलते. हो का ताई? बर, thank you. बर बर, thank you. साक्षीला नाही दुखवत थोडं पण. साक्षी दुखवतोय ही मला उलट, ही मला दुखी ती, ही त्रास देते, पण मी हिची माया लावतो, जीव अं, माझ्या जीवाहून जास्त हिच्यावर प्रेम करतोय आणि ही उलट बोलती मला. हाय, मी नांदेडवरून व्हिडिओ पाहते दादा. हो का ताई, thank you. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. लांबून लांबून व्हिडिओ बघून आमचा म्हणजे असंच प्रेम राहू द्या.
हाय. जोडी जोडी छान आहे आमची म्हणते. Thank you.
Thank you.
बोलायचं का? मी बार्शीवरून बोलते. हो का ताई? बर, thank you, thanks. Hello. Love marriage नाही आमचं, अरेंज मॅरेज आहे. लव्ह मॅरेज थोडक्यात लव्ह मॅरेज होत होतं, पण थोडक्यात अरेंज मॅरेज झालेलं आहे. आणि मामाचीच मुलगी आहे माझ्या. जमाली का मला शुद्ध भाषा?
जमते.
हा.
जमते वा.
जमते हो.
हम्म.
मी बी जरा शुद्ध हाणून बघतो. छान छान. हो, तेच सांगतोय, तू समजून घेत. हा ताई. आ दहा वाजून एक्केचाळीस मिनिटं. जेवण झालं का साक्षी?
हो, झालं.
तुमचं झालं का म्हणायचं?
तुमचं झालं का?
लातूरवरून बोलता का? Thank you. मुंबईवरून thank you. मी चंद्रपूर वरून तुमचा व्हिडिओ बघत असते आहे. Thank you ताई. बोलायचं. मी गुजरात मधून बघते. Thank you ताई. शिर्डीला या. हॅलो.
अ हो.
भोपाल वरून बोलते. Thank you ताई. भोपाल वरून thank you. Dharashiv thank you. दादा मस्त. Thank you. मी स- सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहे.
Incoming voice call.
Hello. Hi. Hello. बाहेर लाव रे फोन बाहेर. अभ्यास सत्याहत्तर एकवीस बाहेर लाव.
बोलला.
Hello.
Incoming voice call from Bayong Sim S I M two.
तिकडं लावते.
कोणतं म्हणाले तू?
लाव.
बर बर बर. जा शाळेमध्ये चला.
हाय.
वजन करायला जायचे तुमची जा.
हाय. हाय चिकू पिल्लू, शाळेत जावा. वजन आहे वजन.
ए, वजन बोलावं दिलं उठी जात काय?
छत्रपती संभाजीनगर वरून बघते. Thank you ताई.
उठ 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 लवकर. नाही म्हण लवकर. ए,
हाय.
ए, मला काय व्हायचं?
होय.
ए, आणखी.
हाय. जा भाऊ, नंबर पाठवा ना. हाय, जय भीम, जय भीम. हाय हाय दादा, रायगड जिल्हा पुणे तालुक्यामधून बघते. Thank you ताई. संभाजीनगर वरून thank you. Hi.
शिळं अन्न खाऊ नको म्हणतेत. हा
नाही खात, आजच खाल्ले की.
हम्म. परळी, thank you ताई. परळीवरून बघण्या, पुण्यावरून ब- बघते, thank you.
Thank you.
लातूरचे मावशी मावशीकडे कधी येणार? येतोय मी, सारखं येतोय मावशीकडे पण. गुड मॉर्निंग.
काय काय गेली असेल.
जेवण हा झालं आमचं जेवण. सकाळ सकाळी साक्षीनं गरम गरम जेवण केलं होतं का नाही? मला दवाखान्यातल्या गोळ्या होत्या म्हणून. हा रायगड जिल्हा पुणे तालुक्यामधून बघते.
काय माहिती, मी नाही बघितलंय.
Thank you ताई.
Thank you ताई.
बायडी जा ना, बायडी कुठे बायडी असेल घरी.
सविता ताई, thank you. मी परभणीवरून, thank you. हा काळजी घेतोय.
मला नाही काय माहित.
तुमचा असा सपोर्ट राहू द्या आमच्या दोघांवर पण,
तिथून तर गेली नाही बघ.
का नाही?
नाही नाही, गावात गेली आहे.
हो.
साक्षी लय गोड आहे आ- आ- आहे.
बायडी गावात.
Thank you.
Thank you.
हाय दादा, मी कर्नाटक बघते. Thank you ताई. मी पुण्यावरून बघते. Thank you. लहान मूल कोणाचं आहे? माझ्या मोठ्या भावाचं. शिळं अन्न खाऊ नको बर का, काहीच खायचं नाही शिळं.
नाही खात.
दुखायला लागलं काय?
हम्म.
काय? Thank you. साक्षीताई बोल ना म्हणते.
हाय.
हा बोला म्हण. लय भारी व्हिडिओ असतात म्हणतात.
हाय बोला. Thank you.
ए,
चालेल, गुड मॉर्निंग मग.
तुम्हाला पण गुड मॉर्निंग.
काय बोल म्हणे आता.
Good morning.
<laughs> हा हा, एक- एकदा एकदा हाय. हा हा म्हणे एकदा गुड मॉर्निंग. तुम्हाला सर सर्व सगळे गुड मॉर्निंग म्हणा.
हा. हम्म.
म्हण म्हण ना. हा म्हण एकदा.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
हा, म्हण ना गुड मॉर्निंग म्हण एकदा एकदा म्हण. बघतो तेव्हा काय आलं तर गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग म्हण एकदा.
बाबा. हम्म. मला येत नाही म्हणून.
येते मग.
हम्म.
कुठे राहता तुम्ही? केज तालुक्यामध्ये राहतो आम्ही. मी कर्नाटकातून बघत आहे. तुमची जोडी खूप छान आहे. Thank you ताई. प्रियंका ताई thank you. तुमचं बाळ छान. Thank you.
नसेल का?
Hi
तुझ्या दिली नाही किंमत कुणाला.
hi, thank you. Good morning दीदी म्हणतात.
Good morning.
हा, आपल्या लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. असाच आपल्या व्हिडिओला पण तुमचा सपोर्ट राहू द्या. तुम्ही एवढा सपोर्ट केल्यामुळे आम्ही तुमच्याच सपोर्टने एवढे पुढे गेला आणि तुमचा असाच कायमस्वरूपी आमच्यावर सपोर्ट राहू द्या,
सारखे.
असंच प्रेम राहू द्या. आपल्या अं, आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करून टाका. हाय साक्षी आणि तुमची जोडी लय भारी. Thank you. घरात जाऊ नको, सर्व नीट होईल.
Thank you, thank you. Sakshi, काळजी घे.
हो, घेते. आहेत की घ्यायला ये ना.
हम्म हाय मी घ्यायला. तुम्ही लय आवडता मला दोघे पण. Thank you ताई.
Thank you.
मी तुमचे व्हिडिओ रोज बघते. हो का? असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या आणि तुमचा सपोर्ट असल्यामुळे आम्ही एवढे तुमच्या सपोर्टमुळे फेमस झालेलो आहोत. आणि असाच तुमचा आमच्यावर प्रेम कायमस्वरूपी राहू द्या. Thank you. हाय साक्षी, एक गाणं बोलून दाखव ना ग. साक्षी, एक गाणं म्हण. म्हण ना, म्हण एक फक्त आहे ऐकाय. चहा चहा झाला.
मला येत नाही.
गुड मॉर्निंग म्हण ना. म्हण एक गाणं.
तुम्ही म्हणा, तुमचा आवाज चांगला आहे.
हा, भांडण जाऊ नका दोघं पण, भांडण जाऊ नका. नाही. हाय, हॅलो साक्षी परमवीर, कसे आहात? आम्ही चांगले आहोत ताई, तुम्ही कसे आहोत? हॅलो. मला तिचं बोलणं आवडत, साक्षीचं. आ गाणं दाखव ना बघून तर गाणं म्हणतात गाणं. आ
माझा आवाज नाही हो चांगला.
होय.
तुमचा आहे.
माझं नाही. बेशक तुम मेरी मोहब्बत हो है, बेशक तुम. साक्षी खूप गोड आहे. बघ, तुला म्हणायचं गाणे म्हण म्हणे. माझं बघ गाणं नाही आवडलं त्यांनी.
आवडलंय.
नाही आवडलं. किती किती लाजती ग साक्षी, हाय का मग?
मला लाज वाटते.
जोडी खूप छान आहे. Thank you. जोडी खूप छान आहे. Thank you, thank you म्हण.
Thank you. Thank you.
Thank you Sakshi. हवा खूप आहे ना दादा? हा, आणि गारवा पण, गारवा पण आहे.
हो, गार हवा.
आमच्या इकडे तळ आहे धनेगावचं, त्याच्यामुळं थंडी पण लय आहे आणि सगळ्यांनी ऊस लावलीत, त्याच्यामुळे एवढी थंडी आहे. एकदम गार वातावरण, एकदम गार. दादा, तुम्ही कुठून आहात? आम्ही बीड जिल्ह्यातून आहोत. काय भावा?
अ,
हाय हाय, तुम्ही कुठून आहे? आम्ही बीड जिल्ह्यातून आहे. Thank you.
हो.
हॅलो, काय होईल? जे जेवण केलं का अजून? काय? चिकू खूप गोड आहे. हा, चिकूचं गाणं पण लय आवडलं. हॅलो हाय. मी पण बीड बीड जिल्ह्यातील आहे दादा. हो का आहे? बर. सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर भेटतील. या आपल्या लाईव्हला. कलम कधी येणार दादा? मी कलमला सारखंच येतो ताई, तीन चार दिवसातून येतो सारखं. जे काही काम असलं असलं की येतो सारखं. बाय. तब्येत काळजी घे.
हो.
हा. हाय. दादा आम्हाला पण सपोर्ट करा. हा ताई, तुम्हाला पण सपोर्ट करतो. चला चला bye. Hi bye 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 मग.
बाय.
बाय मग.
बाय टाटा.
बाय दादा.
आई कुठं?
अजून पाच सहा दिवसांनी तुमच्यासाठी लाईव्हला येणार आहोत आम्ही. Bye bye. आम्हाला पण लाईव्ह जाऊ वाटत नाही, पण आता जायचं. हा ताई, बाय म्हण.
बाय टाटा.
लवकर भेटा. हा लवकर भेटतो. बाय. तुम्ही काही रिप्लाय देत नाही. देताव रिप्लाय. भीम कन्या साक्षीताई बोला. बाय.
बाय.
बाय. थोडा थोडं म्हण बाय.
बाय.
बाय, भेटू लवकर पुन्हा नंतर.
हो.
बाय.